मी शीतल विजय गाणार. जगज्ज्योती सन्माननीय पूजनीय महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्ताने सुमनसुत फाउंडेशन आयोजित असणाऱ्या काव्यलेखन स्पर्धेमध्ये मी माझी कविता पाठवलेली आहे, सादर करते. कवितेचं नाव आहे ओझं. घर सोडून जाताना बाई घेऊन जाते तिची बॅग आणि कपडे. घर सोडून जाताना बाई घेऊन जाते तिची बॅग आणि कपडे, शृंगाराच्या डब्या, काजळ, लिपस्टिक, बांगड्या, हार, मणी मंगळसूत्र. घर सोडून जाताना बाई घेऊन जाते तिची बॅग, कपडे, शृंगाराच्या डब्या, काजळ, लिपस्टिक, बांगड्या, हार, मणी मंगळसूत्र, पण नेता येत नाही तिला नवऱ्यासाठी झिजताना हृदयाचं होणारं आक्रंदन. नेता येत नाही तिला संभोगानंतरचे नवऱ्याचे फुललेले श्वास. ती घेऊन जाते तिची आवडती तुळस. ती घेऊन जाते तिची आवडती तुळस, मात्र नेता येत नाही तिला त्या तुळशीपाशी लावलेल्या दिव्याचं सात्विकपण. ती घेऊन जाते भांडी, ओट्यावरचं सामान. ती घेऊन जाते भांडी, ओट्यावरचं सामान, पण नेता येत नाही तिला जेवण बनवताना त्यात घातलेल्या मायेचा ओलावा. ती घेऊन जाते ना स्वतःच्या फोटोंचा अल्बम. ती घेऊन जाते स्वतःच्या फोटोंचा अल्बम, पण नेता येत नाही तिला फरफटत जाणाऱ्या आयुष्यातले ते मौल्यवान क्षण. ती लक्षात ठेवते, ती लक्षात ठेवते त्याने दिलेल्या जखमांचे आणि ओरबाडलेल्या व्रणांचे ठसे. ती लक्षात ठेवते त्याने दिलेल्या जखमांचे, ओरबाडलेल्या व्रणांचे ठसे, पण तिला लक्षात ठेवता येत नाहीत अनेक रात्री उसासणाऱ्या. खरंच किती लक्षात ठेवावं बाईने, किती लक्षात ठेवावं बाईने, आणि किती मनात असलेल्या गोष्टी तिथेच ठेवून जाव्यात. पण हे सगळं भरलं ना बॅगेत, हे सगळं भरलं बॅगेत तर ते ओझं मात्र उचलता येणार नाही तिला जन्मभर. धन्यवाद.